नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर पंचायत समितीला मिळाले 21 पुरस्कार, जिल्हा परिषद कर्मचारी क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव उत्साहात संपन्न. नागपूर जिल्हा परिषदच्या विविध विभागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमधील लपलेल्या कलागुणांना बाहेर काढण्यासाठी तसेच ज्यांच्यामध्ये सांघिक भावना निर्माण करण्यासाठी आणि ताण कमी करण्यासाठी मानकापूर जिल्हा परिषद स्टेडियममध्ये क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सावनेर पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवात आपली प्रतिभा दाखवली आणि 21 पुरस्कार जिंकले. नागपूर जिल्हा परिषदच्या आबासाहेब खेडकर सभागृहात झालेल्या बक्षीस वितरण समारंभात जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी विपुल जाधव यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसे प्रदान करण्यात आली. सावनेर पंचायत समितीच्या महिला व पुरुष संघाने क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवात सुवर्णपदक जिंकले. यामध्ये प्रथम पुरस्कार विजेतामध्ये मॅरेथॉन गौरीशंकर मुंडले, 100 मीटर पूनम मडावी, रांगोळी जया धोटे, लांबुडी कविता बोंदरे, गोळाफेक पूनम मडावी, गोळाफेक उज्ज्वला मेश्राम, कॅरम डॉक्टर रुपाली हणवते. द्वितीय पुरस्कार मॅरेथॉन पूनम मडावी, 100 मीटर कविता बोंदरे, गोळाफेक प्रणव ढवरे, एकल गायन सुजाता गिरडे. तृतीय पुरस्कार मॅरेथॉन कविता बोंदरे, 100 मीटर गौरीशंकर मुंडले, 100 मीटर कविता बोंदरे, उत्कृष्ट स्मॅशर डॉक्टर चेतना उमाठे, उत्कृष्ट लिफ्टर योगिता बावनकर. या सर्व खेळाडूंना पाहुण्याच्या हस्ते बक्षीस देऊन गौरव करण्यात आले. याप्रसंगी गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर, कक्ष अधिकारी महेश राऊत, गटशिक्षण अधिकारी कश्यप सावरकर, माजी उपसभापती राहुल तिवारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.